मागील अनेक महिन्यापासून संभाजी ब्रिगेड मंठाच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याचा जनसंवाद दौरा, स्वाक्षरी मोहीम व तसेच गावोगावी जाऊन लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या ग्रामसेवक संबंधित अडचणी जाणून घेऊन वेळोवेळी पंचायत समितीला निवेदन देऊनही गट विकास अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई केली जात नव्हती. याच आंदोलनाचा परिणाम म्हणजे संपूर्ण तालुक्यातील ग्रामसेवकांना मिळणारे भाडे भत्ता बंद करण्यासंबंधित लेखी कारवाई गट विकास अधिकाऱ्याकडून करण्यात आली. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गट विकास अधिकारी यांच्याकडून ग्रामसेवक यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी याबाबतीत लेखी मागणी करण्यासंबंधित पत्र देण्यात आले. काल संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने ग्रामसेवक हा मुख्यालयी वास्तव्यास असावा या मागणीसाठी पंचायत समितीच्या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या मागणीला पहिले यश मिळाले असले तरी जोपर्यंत ग्रामसेवक हा मुख्यालयी येत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार असल्याचे संभाजी ब्रिगेड मंठा यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.